नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन येत असताना आजचं मात्र थोडंसं चिंतन आहे, कारण डॉक्टर वळसंगकर यांची जी काही दुर्दैवी आत्महत्या घडली त्यानंतर काही नवीन तपशील बाहेर यायला लागलेत. त्या तपशिलाप्रमाणे आणि आता पोलिसातच गुन्हा दाखल झालेला असल्यामुळं एका महिलेनी डॉक्टरावरती काही आरोप केले आणि त्या आरोप आरोपामुळे व्यथित होऊन डॉक्टरांनी आत्महत्या केली असं त्या चिठ्ठीत लिहिलंय आणि म्हणून त्या महिलेला अटक पण केली पोलिसांनी आणि आता ती तीन दिवसाच्या पोलीस कोठडीमध्ये आहे. आपला आजचा जो हा काही विषय आहे तो डॉक्टर वळसंगकर जे अत्यंत निष्णात असे वैद्यकीय विशारद होते, प्रेमळ होते, व्यासंगी होते आणि असं असूनही त्यांनी ज्या पद्धतीने आत्महत्या केली त्यामुळे जे अनुत्तरित असलेले असंख्य प्रश्न निर्माण झाले त्या प्रश्नाच्या अनुषंगाने असलेली ही चर्चा आहे. ती डॉक्टर वळसंगकर एवढ्या एका व्यक्तीपुरती ती मर्यादित नाही आहे किंवा डॉक्टर वळसंगकर किंवा त्यांच्या कुटुंबियांच्या प्रतिष्ठेला कुठेही बाधा पोचेल असा हा काही प्रयत्न नाही. पण एक मंथन तर जरूर व्हायला हवं की सगळं आहे तुमच्याकडे, परंतु तुम्हाला तरीसुद्धा असं का वाटतं की आपण आत्महत्या करावी? आता माझ्याकडची माहिती अशी की त्यांनी बहुधा एक नाही तर दोन गोळी झाडून घेऊन आत्महत्या केली. त्यांनी बंदूक पण बदलली होती. पूर्वीची त्यांची बंदूक आणि वर्षभरापूर्वी त्यांनी घेतलेली बंदूक ही वेगळी होती ती बंदूक. डॉक्टर साहेब हे थोडेसे का असेना पण डिप्रेशनमध्ये असावेत अशी चर्चा आहे, ही चर्चा आहे आणि ते अनेकांना बोलवायचे, अनेक जणांजवळ व्यक्त होण्याचा प्रयत्न करायचे असं म्हणतात. काही पोलीस अधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालं, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचं असं मत आहे की अगदी त्यांनी अलीकडच्याच काळामध्ये त्या कुटुंबाच्या घरी जाऊन म्हणजे पोलीस अधिकाऱ्यांच्या घरामध्ये जाऊन त्यांना बर्थडे विश पण केला होता. आणि डॉक्टर वळसंगकर यांचा माझा तसा फार थेट संबंध जरी नसला तरी मागे महाराष्ट्रातली पाच विमानतळं ही भाड्याने दिलेली होती आणि त्यापैकी एका विमानतळावरती म्हणजे धाराशिव पूर्वीच्या उस्मानाबाद विमानतळावरती रिलायन्स म्हणजे अनिल अंबानी यांच्या कंपनीनं एक विमान प्रशिक्षण संस्था सुरू केली होती आणि त्याचं कव्हरेज करत असताना मला एक विमान तिथे दिसलं होतं आणि नंतर लक्षात आलं की हे विमान डॉक्टर वळसंगकर यांचं आहे आणि म्हणून मी त्यांना फोन केला होता की सर आपण एक अशी स्टोरी करूया का की विमान असलेला डॉक्टर, कारण अजूनही आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे माहीत नाही मला, पण डॉक्टर साहेबाकडं कोण म्हणतं चार, कोण म्हणतं सहा, पण किमान चार पाच विमानं निश्चितपणे होते आणि कदाचित त्यांना पुढे वैमानिकांची प्रशिक्षण संस्था पण काढायची होती. त्यांचा हा जो काही तीस तीस एक वर्षाचा वैद्यकीय विशारद म्हणून असलेला अनुभव तो इतका छान होता की त्यामुळं ते गावागावात रुग्णांच्या मनात पोचलेले होते. आणि म्हणून जेव्हा डॉक्टर साहेबांचं निधन झालं, हे पण एक ते जाहीर कुणी करायचं हे पण धाडस तिथे उपचार करत असलेल्या डॉक्टरांना होत नव्हतं. पण जेव्हा ते घोषित केलं की is no मोर, तेव्हा रुग्णांनी जो काही आक्रोश केला तो आक्रोशच डॉक्टर साहेबावरती जे काही प्रेम होतं तो सांगणार होता. त्यांच्या आजूबाजूला असलेले आणि त्यांनी तयार केलेले अनेक न्यूरोसर्जन, न्यूरोफिजिशियन अशी मंडळी डॉक्टरांच्या बद्दल खूप भरभरून बोलतात आणि प्रत्येकांना असं वाटतं की डॉक्टरांनी हे असं का केलेलं असावं, असा कोणता त्रास, त्रागा, क्रोध, काय अशी गोष्ट होती की जी डॉक्टरांना सहन नाही झाली आणि त्यांनी अत्यंत टोकाचं पाऊल उचललं. त्यांना थोडंसं काही म्हणतात कौटुंबिक कारणं वगैरे वगैरे, पण तो भाग आता शेवटी तपासाचा आहे. आणि म्हणून एक छोटीशी गोष्ट जी मला काल वैद्यकीय विशारद <coughs> सॉरी वैद्यकीय विशारद मंडळींशी बोलताना जाणवली आणि मी सुद्धा माझ्या व्यवसायासह इतर सर्व व्यवसायामध्ये असलेल्या मंडळींच्या बद्दल अत्यंत बारकाईने बघतो आणि मला ते लक्षात येतं की जीवनाच्या वेगवेगळ्या क्षेत्रातली ऊर्जा, म्हणजे तुम्ही एकाच वेळेला पती असता, मुलगा असता, वडील असता, कुटुंबातले सदस्य असता, त्याच्यासाठीची ऊर्जा, अधिक तुम्ही बाहेर तुमचा जो काही व्यवसाय करत असता त्याच्यासाठीची ऊर्जा, किंवा तुम्हाला एक विशिष्ट अशी आवड असते त्याच्यासाठीची ऊर्जा, किंवा समाजामध्ये वावरत असतानाच्या तुमच्या आजवरच्या कारकिर्दीतनं तयार झालेली प्रतिमा, ह्या सगळ्याचा दबाव, ह्याच्यातनं काय गोष्ट घडली जी मला वैद्यकीय विशारदांनी सांगितली आणि मला ती पटली. तुम्ही इकडून एक एनर्जी घेतली असते, इकडून एक एनर्जी घेतली असते, इकडून एक एनर्जी घेतलेली असते आणि तुमच्या एका विशिष्ट कार्यासाठी ती लावलेली असते. म्हणजे समजा मी पत्रकार आहे तर एक पत्रकार म्हणून मी माझ्या व्यवसायासाठी लावलेली जी ऊर्जा आहे ना, त्या ऊर्जेतनं इतर ठिकाणातनं काढलेली ऊर्जा, कारण मी मग माझ्या कौटुंबिक गोष्टीकडे किती लक्ष देतो किंवा माझ्या समाजातल्या इतर, आता मी असे असंख्य डॉक्टर बघितलेले आहेत किंवा असे असंख्य व्यावसायिक बघितलेत की जे कुटुंबाच्या, स्वतःच्या कुटुंबातल्या इतर गोष्टींना म्हणजे सणवारांना, कौटुंबिक नातेसंबंधांच्या सोहळ्यांना, विवाह सोहळ्यांना वगैरे उपस्थित राहत नाहीत, राहू शकत नाहीत. ती ऊर्जा त्यांनी काढलेली असते आणि ते एका विशिष्ट गोष्टीसाठी वापरलेली असते. जे डॉक्टर वळसंगकरांच्या बद्दल होऊ शकतं, झालेलं असू शकतं की त्यांना जे काही व्यावसायिक यश मिळालं त्याच्यातनं त्यांनी इतर ठिकाणची लावलेली ऊर्जा जी होती त्या ऊर्जेचा एक मोठा दबाव हा इतर ठिकाणावरती आलेला असावा. म्हणून एकाच वेळेला सामाजिक प्रतिमा जी काय त्या प्रतिमेच्या आधारावरती जे काही मेजरमेंट्स होत असतात नातेसंबंधाचे, सामाजिक वावराचे, तो जो दबाव आहे ना, तो दबाव सहन करणं फार मुश्किल आहे. किती उदाहरणं मी तुम्हाला दाखवू, कारण आता ही सोशल मीडियावरती आलेली जी पोस्ट आहे ना ती मला फार इंटरेस्टिंग वाटली आणि ती केवळ सोशल मीडियावरती आलेली पोस्ट आहे म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याचं काही कारण नाही. डॉक्टर वळसंगकर हे तर ताजं उदाहरण आहे. बाबासाहेब मनोहरे जे लातूर महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, त्यांनी पण असंच अशाच पद्धतीनं डॉक्टर साहेबांच्या आधी आठ दिवसापूर्वीच डोक्यामध्ये गोळी झाडून घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. भैय्यू महाराज, डॉक्टर शीतल आमटे, सुशांत सिंह राजपूत, तर यातल्या तीन लोकांशी तर मी थेट कधी ना कधी तर संबंधित होतो. भैय्यू महाराजांच्या तर मी आज किमान चार ते पाच मुलाखती केल्या असतील. एक उमदं व्यक्तिमत्व होतं भैय्यू महाराज. त्यांचा एकूण ते जे काही कार्य करत होते त्याच्यातनं त्यांचा आलेला राजकारण्यांशी जो संबंध आहे तो भाग वेगळा, त्यांच्या आत्महत्यानंतर ज्या काही गोष्टीची चर्चा झाली तोही भाग वेगळा. पण शेवटी भैय्यू महाराजांनी सुद्धा ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जे दिसतंय की जे काही उपलब्ध असलेले शस्त्र आहे, आता शीतल आमटे आणि सुशांत सिंह राजपूत यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली, बाकी तिघांनी मात्र आपल्याकडच्या असलेल्या बंदुकीतनं गोळी झाडून घेऊन आत्महत्याचा प्रयत्न तरी केला किंवा आत्महत्या तरी केली. आणि म्हणून मला ही फार इंटरेस्टिंग पोस्ट वाटली की पैसा असूनही रिकामं का मन आहे. आणि हॉलिवूडमध्ये बघा, हॉलिवूडमध्ये मी लहानपणापासून हॉलिवूडच्या ज्या सुपरस्टार्सना बघतो आणि त्याच्यातनं त्यांच्या विनोदी भूमिकांचं आपल्याला खळखळून हसवलेलं असतं, अशापैकी काही लोकांनी जेव्हा आत्महत्या केल्या तेव्हा धक्काच बसला होता. पण तिथे ज्या पद्धतीनं मानसिक आरोग्याबद्दल खुलेपणाने चर्चा होते, डिप्रेशनची चर्चा सेलिब्रिटीज करतात. अलीकडच्या काळामध्ये दीपिका पदुकोणनं तो खूप चांगला प्रयत्न आपल्या बॉलिवूडमध्ये केला होता की how she has taken, म्हणजे तिने कसं एक डिप्रेशनच्या विरोधामध्ये डिप्रेशनवरती उपचार केले आणि त्यानंतर अनेक लोक बोलले. तो हा जो दबाव आहे, करिअरचा दबाव, कौटुंबिक दबाव, सामाजिक वावराचा दबाव, ह्याबद्दल हॉलिवूडमध्ये जेवढी चर्चा होते तेवढी आजही दुर्दैवाने आपल्या समाजामध्ये तशी चर्चा होत नाही. आणि म्हणून ही फार इंटरेस्टिंग मला पोस्ट वाटली आणि तुम्ही पण त्याच्यावरती विचार करा. पैसा असूनही रिकामं मन, समृद्ध आणि प्रसिद्ध लोक आत्महत्या का करतात? आपल्याला वाटतं की पैसा, प्रसिद्धी, समाजात मान सन्मान मिळाला की मनुष्य आनंदी असतो, त्याचं जीवन सुरक्षित असतं. पण सध्याच्या घटनाक्रमाकडे पाहिलं तर ही समजूत चुकीची वाटते. अगदी उच्च शिक्षित, प्रतिष्ठित, समृद्ध लोक जे समाजात मार्गदर्शक म्हणून पाहिले जातात त्यांनी आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचललेलं आहे. साने गुरुजींनी पण आत्महत्या केली होती. अलीकडच्या काही घटना, डॉक्टर वळसंगकर, बाबासाहेब मनोरे, लातूरचे मनपा आयुक्त, भैय्यू महाराज, प्रसिद्ध आध्यात्मिक गुरु, समाजसेवक डॉक्टर शीतल आमटे, बाबा आमटे यांचे वारसत्व पुढे नेणारे अत्यंत बुद्धिमान आणि प्रगल्भ विचारसंपन्न सामाजिक कार्यकर्त्या सुशांत सिंह राजपूत, प्रतिभावान कलाकार, म्हणजे त्याचा तर दोन्हीवरचा चित्रपट हे खूप इंटरेस्टिंग वाटलं. आता हे का घडतं याचं इथे जे केलेलं विश्लेषण आहे ते असं आहे की virtual world versus real life यामध्ये विशेष विचार करायला लावणार आहे. त्यांचं सोशल मीडिया प्रेझेन्स खूप प्रभावी होतं. फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम, यूट्यूबवर हजारो फॉलोअर्स होते. हे सुशांत सिंह राजपूतबद्दल आपण म्हणू शकतो. त्यांचे विचार, ऊर्जा आणि समाजहिताचे व्हिडिओ अनेकांना प्रेरणा देणारे होते. पण या आभासी जगात जेवढं कौतुक तेवढंच त्याचं वास्तविक आयुष्यातलं एकटेपण होतं. घरातील नातेसंबंध, विचाराचे मतभेद किंवा अव्यक्त अस्वस्थता या सर्व गोष्टी या व्हर्च्युअल कौतुकामागे दडलेल्या असतात. हा विरोधाभास आपल्या स्वतःलाच पोखरतो. ते बरोबर आहे. सी त्या कॅफे हाऊसचे पण मालक, त्यांनी पण आत्महत्या केली. व्हर्च्युअल वर्ल्ड म्हणजे काय? फॉलोअर्स म्हणजे खरी साथ नसते. लाईक्स, कमेंट्स, व्ह्यूज हे तात्पुरते समाधान देतात. का घडतं असं? हे छान लिहिली पोस्ट, ज्यांनी कोणी लिहिली. मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष, डिप्रेशन, एन्झायटी, बर्नआउट हे सायलेंट किलर आहेत. समाजात प्रतिष्ठा जपताना हे कोणालाही सांगता येत नाही. एकटेपणा आणि आंतरिक संघर्ष. गोंधळात सुद्धा मनुष्य एकटा असतो. व्हर्च्युअल जगात सक्रिय असूनही घरात किंवा मनात असलेली पोकळी फार त्रासदायक असते. तिसरा मुद्दा, समाजाच्या अपेक्षा आणि दबाव. तू इतका मोठा आहेस, तुला काय कमी आहे. चार, वैयक्तिक आयुष्यातील तणाव, कौटुंबिक मतभेद, नात्यातील क्लेश. पाच, मोठ्या जबाबदाऱ्यांचं ओझं. आपण काय शिकायला हवं? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मानसिक आरोग्यावर खुलेपणाने न बोलता येणं. केवळ आभासी जगात न अडकता खरे नातेसंबंध जपणं. आता याला पर उपाय पण त्यांनी सांगितलेत. केवळ आभासी जगात न अडकता खरे नातेसंबंध जपणं, आपल्या जवळच्या लोकांच्या मनात काय चाललंय याकडे लक्ष देणं. एखादं व्यक्तिमत्व खूप प्रेरणादायी वाटलं त्याचा अर्थ तो मनुष्य एकदम ठीक आहे असंच मानू नका. शेवटी माणूस मनाने आनंदी असावा, ना की बँक बॅलन्स ना फॉलोअर्सनी. व्हर्च्युअल वर्ल्डमध्ये कितीही लाईक्स दिसत असले तरी खरे जीवन कधीही कधी कधी म्यूट असतं. आणि मग त्यांनी जय भवानी वगैरे. आणि काही अंशी हे बरोबर आहे की व्हर्च्युअल वर्ल्ड म्हणजे हे अलीकडचा फेनोमेना आहे. मला जेव्हा धनंजय देशपांडे यांची मी मुलाखत केली सायबर ह्या सगळ्या गुन्ह्यासंदर्भात, तेव्हा त्यांनी फार छान सांगितलं की अलीकडे त्यांच्याकडे दर आठवड्याला दोन ते तीन पेशंट्स येतात की ज्याला त्यांनी काही स्पेसिफिक असं मोबाईल संदर्भातलं न्यूरोलॉजिकल एक असं उदाहरण दिलंय की त्या व्यक्तीला त्या मोबाईलपासून आपण थोडंसं जरी दूर राहिलो तर अशी एक एन्झायटी येते की मला कधी माझ्या हातामध्ये मोबाईल येईल. आणि आपल्यापैकी बहुतेक जणांना आता हा आजार जडत चाललेला आहे. म्हणजे हे आत्ताच्या ह्या आत्महत्याच्या कॉन्टेक्स्टमध्ये नाही बोलत आहे, पण आपणच स्वतः बघा की आपण किती काळ मोबाईलपासून दूर राहू शकतो. त्यामुळे डिटॉक्सेशन जे आहे त्याबद्दलची आता खरोखर गरज निर्माण झालेली आहे. त्याबरोबरच मानसिक आरोग्यावरती खूप खुलेपणाने बोलण्याची गरज झालेली आहे. भ्रष्टाचारी लोकप्रतिनिधी असं का करत नाहीत? तर खरं म्हणजे शिकण्यासारखं कोणीतरी कमेंट केली, पण शिकण्यासारखी गोष्ट हीच आहे की लोकप्रतिनिधी त्यांच्या आयुष्याच्या सुरुवातीच्या टप्प्यापासून, म्हणजे ते जेव्हा समाजसेवक असतात आणि नंतर लोकप्रतिनिधी बनतात, तिथपासून त्यांनी एवढ्या पद्धतीची टीका सहन केलेली असते की त्याच्यानंतर वेगळं त्यांना काही प्रूव्ह करायचंच नसतं. म्हणजे इतक्या प्रकारचे आरोप त्यांच्यावरती झालेले असतात की कुटुंबातनं असतील किंवा बाहेरून असतील. मला एका एका नेत्याबद्दल बोलताना दुसऱ्या एका नेत्यांनी सांगितलं की he is a successful politician but he is a completely failed husband or failed parent. आणि असू शकतं बरेच राजकीय नेत्यांना आपल्या कुटुंबाकडे लक्ष देता येत नाही, पण राज्यकारणी किंवा राज्यकर्ते किंवा लोकसेवक किंवा राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आत्महत्या करत नाहीत. त्याच्या मागचं मुख्य कारण हेच असावं की त्यांना त्यांच्या सार्वजनिक जीवनामध्ये इतक्या टीका टिप्पण्यांना सामोरे जावं लागतं की त्यातनं त्यांना एक मानसिक बळकटी येत असावी.
जय पराजय हा तर भाग आहेच, त्यामुळे तिथेही अपयश तुम्हाला सहन करायला लागतं. पण इथे असं नाही ना, तुमच्या करिअरमध्ये तुम्ही एका विशिष्ट पातळीवरती पोहोचल्यानंतर जो यशाचा भाग लोक तुमच्याकडे बघतात त्याच्यानंतर त्याच पॅरामीटर्सवरती तुमच्या आयुष्याच्या इतर कांगोऱ्यांना सुद्धा लोक जेव्हा जज करतात ना, तेव्हा ते मॅनेज करणं, तो दबाव सहन करणं हे खूप खूप अवघड होऊन बसतं. आणि हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कधी ना कधीतरी तुम्ही हा अनुभव घेतला असेल. आणि म्हणून मला असं वाटलं की हा विषय जो आहे ना, हा चार पाच पातळीवरती आपण त्याची चर्चा करायला हवी. एक, इतर ठिकाणातनं काढलेली जी एनर्जी आहे ती तुम्ही एका विशिष्ट कारणासाठी वापरता, त्या काढलेल्या एनर्जीमुळे तिथं जे यश मिळतं त्याच्यातनं इतर गोष्टीचं मूल्यमापन नाही होऊ शकत. दोन, व्यावसायिक पातळीवरती आलेलं यश हे काहीही गॅरंटी नाही की तुम्ही इतर तुमच्या व्यक्तिमत्वाच्या भागामध्ये तुम्ही यशस्वीच असाल. तीन, आत्ताच्या जगामध्ये वेगवेगळ्या कारणामुळं व्यवसाय असेल, करिअर असेल आणि मोबाईल असेल, तुमचा एकमेकाबरोबरचा जो संवाद आहे तो खुंटलेला आहे. चार, पैसे आहेत म्हणून सगळ्या गोष्टी मिळतील ह्याची काहीही शाश्वती नाही आणि हे सनातन सत्य आहे. कालही होतं, आजही आहे आणि उद्याही असणार आहे. आता याच्यावरती जे पर्याय म्हणून लोक वेगवेगळ्या पद्धतीनं बोलतायत, तर मला असं वाटतं की आपण स्वतः काय आहोत, आपण कुठे कुठे फेल आहोत याचं स्वतःचं एकदा मूल्यमापन झालं की ती वस्तुस्थिती लक्षात घेऊन आपण स्वतः तशा पद्धतीचं जीवन जगणं हे कदाचित याच्यावरचा एक सर्वोत्तम उपाय असू शकतो. लोक काय म्हणतील ह्याकडं दुर्लक्ष करून आणि त्याच्यामुळे ज्या ज्या काही परिणामांची गोष्ट असते, म्हणजे अनेक यशस्वी माणसाच्या कौटुंबिक आयुष्यामध्ये ज्या ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत ते बघता हे अपरिहार्य आहे की एका ठिकाणची काढलेली एनर्जी जेव्हा तुम्ही इतर ठिकाणासाठी वापरताय त्याच्यातनं वेगळे प्रश्न गुंतागुंतीचे तयार होणं आणि त्यामुळे त्या गोष्टीला वास्तव म्हणून स्वीकारणं, आणि ही एक उच्च कोटीची मानसिक अवस्था आहे, पण ती यावी लागेल, त्याच्याशिवाय काही पर्याय नाही. म्हणून मी म्हटलं की डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्या संदर्भातनं एक असंख्य प्रश्न जे निर्माण झालेत ना, ती एक वाईटातनं घडलेली चांगली संधी आहे की ह्या निमित्ताने वेगळ्या पद्धतीची चर्चा व्हायला हवी की असं का होतं की पद प्रतिष्ठा आणि सगळ्या गोष्टी असून सुद्धा की ज्यांच्याकडे समाज मार्गदर्शक म्हणून बघतोय असे लोक आत्महत्या करतात. थांबूया आपण इथे. तुम्हाला काय वाटतं हे जरा त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. बाय the way, बऱ्याचशा ज्या प्रतिक्रिया असतात त्या यासाठीच बघत नाही की त्यातनं ह्या व्हर्च्युअल जगातनं ज्या काही गोष्टी टीका आणि स्तुती म्हणून येतात त्याला तेवढ्याच समान भावाने बघण्याचा प्रयत्न करायला हवा. पण तुम्ही जर काही महत्त्वाची पोस्ट केली आणि मला वाटली की ह्याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे तर त्याची मी जरूर दखल घेतो. थांबूया आपण. धन्यवाद.